आपल्यातील बऱ्याच जणांना पेप्सी आणि कोका कोला हे ब्रँड्स तर माहितीच असतील, परंतु तुम्ही कधी कॅम्पा कोला हे नाव ऐकलंय का? कॅम्पा कोला कंपनी रिलायन्सने काही दिवसांपूर्वी विकत घेतली आहे. रिलायन्सने हीच कंपनी का विकत घेतली असेल याचं उत्तर कंपनीच्या इतिहासात दडलेलं आहे. या कंपनीची संपूर्ण कहाणी जाणून घेऊया, परंतु त्याआधी व्हिडिओ नक्की लाईक करा. सध्याला जसं कोका कोला आणि पेप्सी मार्केटला डॉमिनेट करत आहे, तसंच एकेकाळी कॅम्पा कोला देखील मार्केटचा लीडर होता. 1977 मध्ये गव्हर्नमेंट पॉलिसी बदलल्या, त्यामुळे अनेक विदेशी कंपन्या भारत सोडून गेल्या. यामध्ये कोका कोला सारख्या कंपन्या देखील होत्या. यामुळे भारतीय मार्केटमध्ये एक गॅप निर्माण झाला. हा गॅप भरून काढण्यासाठी भारतीय कंपनी प्युअर ड्रिंक्सने कॅम्पा कोला नावाचे ड्रिंक लॉन्च केले. हा ब्रँड काही दिवसांमध्येच तरुणांमध्ये पॉप्युलर झाला. त्यानंतर पुढची 20 वर्ष या कोल्ड ड्रिंकने आपल्या स्ट्रॅटर्जीने भारतीय मार्केटवर राज्य केले. या दरम्यान कॅम्पा कोला मार्केट लीडर देखील बनला होता, परंतु 1991 नंतर लिबरलायझेशनमुळे कोका कोला आणि पेप्सी भारतात परत आले. परत आल्यावर या कंपन्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मार्केटिंग केली, ज्यामुळे पुढच्या काही दिवसांतच कॅम्पा कोला मार्केटमधून बाहेर पडले. परंतु नुकतेच काही दिवसांपूर्वी भारतातील बहुतेक सेक्टर्समध्ये आपले वर्चस्व